भगिनी निवेदिता महिला बहुउद्देशीय संस्थेद्वारा संचलित जीवन विकास ज्युनियर कॉलेज डोणगावच्या वतीने विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना चालना मिळावी या उद्देशातून वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर संगीता धाडकर होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून गट समन्वयक प्रमोद रायमुलकर, कृषी सभापती राजेंद्र पळसकर, नागेश राजबिंडे, विविध गावातील सरपंच, ठाणेदार अमरनाथ नागरे, विनोद बोडगे, केंद्र प्रमुख देशमुख, प्राचार्य संतोष भुयार, ज्योतिताई बुरखंडे, साखळकरताई, अनुराधाताई धांडे, डॉक्टर सिंधुताई धाडकर, डॉक्टर संजय धाडकर, हमीद मुल्लाजी, अब्रार मिली, जावेद भाई, पियुष चव्हाण, धनंजय वाघ, जमील पठाण, गजानन नरवाडे आदी मान्यवर उपस्थित होते. या वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमात जीवन विकास कॉन्व्हेंट ज्युनियर कॉलेजच्या के जी ते बारावी पर्यंत विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेऊन विविध गीतांवर मनमोहक नृत्य सादर केली आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जीवन विकास कॉन्व्हेंट ज्युनियर कॉलेजच्या सर्व शिक्षक वृंदांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी Gajanan Narwade, N T V news Marathi, Mehkar, Buldhana.